शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025, चाकण मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीची, फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. टोमॅटोची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे आज पाहायला मिळत आहे. जवळजवळ सर्वच प्रकारच्या भाज्यांची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 1 किलो याप्रमाणे. कारले 25 ते 30 रुपये किलो, 25 ते 30 रुपये कारले, आवक घटल्याचे पाहायला मिळते. टोमॅटो 30, 35, 40 ते 45 रुपये किलो. टोमॅटो मार्केटमध्ये आवक घटल्याचे पाहायला मिळते. पावटा 40 ते 45 रुपये, पावटा 40 ते 45 रुपये. पावट्याची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. दोडका 25 ते 30 रुपये, दोडका 25 ते 30 रुपये, आवकेमध्ये घट पाहायला मिळते. भेंडी 30, 35 ते 40 रुपये, भेंडी 30, 35 ते 40 रुपये. वांगे बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. 20, 25 ते 30 रुपये प्रति किलो वांगे बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. सफेद काकडी 10 रुपये, 12 रुपये ते 15 रुपये, अवकेत घट पाहायला मिळते. सफेद काकडी. दुधी भोपळा 15 ते 20 रुपये, दुधी भोपळा 15 ते 20 रुपये, आवक जेमतेम पाहायला मिळते मार्केटमध्ये. राजमा 30, 35 ते 40 रुपये, सुपर क्वालिटी असेल तर 45 रुपये. राजमा अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. बीन्स फरशी 40, 45 ते 50 रुपये, बीन्स फरशी 40, 45 ते 50, मागणीत वाढ, आवक जेमतेम. गवार 40 ते 45 ते 50 रुपये, गवार 40, 45 ते 50 रुपये, आवक जेमतेम. घेवडे 40 ते 50 रुपये, घेवडे 40 ते 50 रुपये, आवक मार्केटमध्ये थंडावल्याचे पाहायला मिळते.
ठेवल्यात रात्री पण
पंचगंगा वांगे, हिरवे वांगे 20, 25 ते 30 रुपये वांगे बाजारभावात थोडी मंदी पाहायला मिळते बाजारभावात वांगी.
तिकडे जास्त. एक पिकअप तिकडे काही कुठं गेला.
हिरवी काकडी 10 ते 15 रुपये, हिरवी काकडी 10 ते 15 रुपये, आवक घटल्याचे पाहायला मिळते.
मिरची 35-40 ते 45 रुपये किलो. मिरची G4 35-40 ते 45 रुपये. डांगर 10 ते 15 रुपये. डांगर भोपळा 10 रुपये ते 15 रुपये. आवक जेमतेम पाहायला मिळते. कोबी मोठी साईज असेल तर 5 ते 6 रुपये. मीडियम साईज असेल तर 6 ते 8 रुपये. लहान साईज असेल तर सुपर VIP 9 ते 10 रुपये. कोबीची आवक आज मार्केटमध्ये थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. फ्लावर सुपर VIP असतील तर 12 ते 15 रुपये. मीडियम क्वालिटी असेल तर 10 ते 11 रुपये. हलक्या क्वालिटी असतील तर 8 ते 10 रुपये. फ्लावरची आवक आज घटल्याचे पाहायला मिळाले. शिमला मिरचीचे बाजारभाव मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळतात. 30-35 रुपये ते 40 रुपये शिमला मिरची. वाटाणा 50-60 रुपये ते 70 रुपये वाटाणा. ज्वेलरी मिरची 50 ते 60 रुपये. ज्वेलरी 50 ते 60. बीट 15 ते 20 रुपये सुपर क्वालिटी. बीट 15 ते 20 रुपये सुपर क्वालिटी. हलकी क्वालिटी असेल तर 10 रुपये ते 12 रुपये. जळगाव वांगे 20 ते 25 रुपये. जळगाव वांगे 20 ते 25 रुपये. पापडी 50 ते 60 रुपये. पापडीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. चवळ्या 30-35 ते 40 रुपये. चवळी 30-35 ते 40 रुपये. मका 12-14 ते 15-16 रुपये. मका 12-14 ते 15-16. अद्रक 25-30 ते 35 रुपये. सुपर क्वालिटी 25-30 ते 35 अद्रक.